नमस्कार मंडळी, सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर भाग एक मध्ये आपण नरकाचे अठ्ठावीस प्रकारांपैकी पहिले चौदा प्रकार बघितले आहेत. त्याची सविस्तर माहिती आपण जाणून घेतली आहे. कोणती पापं केल्यानंतर मनुष्याला कोणत्या यातना भोगावे लागतात, कोणती शिक्षा भोगावी लागते हे आपण सविस्तरपणे भाग एक मध्ये बघितलं आहे. आता जे चौदा प्र narkache prakar राहिले आहेत त्याची आपण सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पंधरावा जो प्रकार आहे तो म्हणजे पयोधी narak. या नरकात घाण, विष्ठा, रक्त व किड्यांनी भरलेला महासागर असतो. जे लोक आयुष्यात अत्यंत अपवित्र जीवन जगतात, स्वच्छतेचा तिरस्कार करतात, अधर्म करतात, त्यांना येथे शिक्षा मिळते. आत्म्याला या घाणे घाणेरड्या समुद्रात ढकलले जाते. किडे मुंग्या शरीर पोखरत राहतात. श्वास घेणेही अशक्य होते. पापी आत्मा वेदना सहन करत ओरडत राहतो. येथे सुटकेचा कोणताही मार्ग नसतो. स्वतःच्या कर्माची जाणीव येथे प्रकर्षाने होते. मन, शरीर व आत्मा तिन्ही अत्यंत यातना भोगतात. हा narak अपवित्र कर्माची कठोर शिक्षा दर्शवतो. पुढील जो narak आहे तो म्हणजे प्राणरोध narak. हा narak प्राणी व पक्ष्यांची निर्दयी हत्या करणाऱ्यांसाठी आहे. येथे यमदूत आत्म्याचा श्वास रोखतात. त्याला वारंवार गुदम गुद गुदमरवले जाते. प्राण कंठाशी येईपर्यंत वेदना दिल्या जातात. जशी प्राण्यांना मारताना दया दाखवली जात नाही, तशीच येथे आत्म्यावरही दया दाखवली जात नाही. भीती, घुसमट आणि यातना सहन सतत सोबत असतात. आत्मा जगण्यासाठी तडफडत राहतो. प्रत्येक क्षणी मृत्यूची जाणीव होते. हा narak हिंसेचे भयंकर फळ दाखवतो. सतरावा जो narak आहे तो म्हणजे विश्वसन narak. हा narak शस्त्रांनी हत्या करणाऱ्यांसाठी आहे. येथे आत्म्याचे शरीर तीक्ष्ण शस्त्रांनी तुकडे तुकडे केले जाते. वारंवार कापले जाते व पुन्हा जोडले जाते. वेदनांची तीव्रता शब्दात सांगता येत नाही. रक्तस्राव थांबत नाही. भय, यातना आणि पश्चाताप सतत राहतो. जशी इतरांना मारताना क्रूरता दाखवली जाते तशीच येथे अनुभवावी लागते. कोणतीही दया दाखवली जात नाही. हा narak हिंसक प्रवृत्तीचा परिणाम दर्शवतो. अठरावा जो narak आहे तो म्हणजे लालाभक्ष narak. हा narak क्रूर, मांसाहारी व निर्दयी लोकांसाठी आहे. येथे आत्म्याला स्वतःचेच मांस खाण्यास भाग पाडले जाते. भूक असह्य होते, पण अन्न मिळत नाही. यमदूत जमर जबरदस्तीने यातना देतात. भय, लज्जा व वेदना एकत्र येतात. स्वतःच्या कृत्यांचा पश्चाताप होतो. मन अत्यंत अस्वस्थ होते. इतर प्राण्यांवर केलेली क्रूरता आठवते. हा narak लोभ व कौर्याची शिक्षा आहे.
एकोणीसावा narak म्हणजे सारमेयादन narak. हा narak फसवे व्यापारी व कपटी लोकांसाठी आहे. येथे आत्म्यावर भयानक कुत्रे सोडले जातात. ते शरीर चावून फाडतात. जखमा सतत वाढत राहतात. भीतीने आत्मा थरथर कापतो. पळण्याचा कोणताही मार्ग नसतो. फसवणूक केल्याची जाणीव मन पोखरते. कुत्र्यां कुत्र्यांच्या किंकाळ्या वातावरण भरून टाकतात. हा narak कपटाचे फळ दाखवतो. विसावा जो narak आहे तो म्हणजे अविची narak. हा सर्वात भयंकर narak मानला जातो. अत्यंत घोर पाप करणाऱ्यांसाठी हा narak आहे. येथे कधीही यातना थांबत नाहीत. आत्म्याला अखंड वेदना दिल्या जातात. अग्नी, शस्त्रे, मारहाण यांचा सतत त्रास होतो. दिवस रात्र असा भेद राहत नाही. ना विश्रांती ना दया. पश्चातापाची तीव्र जाणीव होते. हा narak अधर्माचा अंतिम परिणाम दर्शवतो. एकविसावा narak म्हणजे अयप्पान narak. हा narak मद्यपान, व्यसन व दुष्ट सवयी करणाऱ्यांसाठी आहे. येथे आत्म्याला उकळलेले लोखंड पिण्यास भाग पाडले जाते. तोंड, घसा व शरीर जळून निघते. असह्य वेदनांनी आत्मा किंचाळतो. पाण्याची तीव्र तहान लागते, पण पाणी मिळत नाही. यमदूत निर्दयपणे शिक्षा देतात. व्यसनांच्या आहारी गेलेल्या गेलेल्यांना कर्माची जाणीव होते. लज्जा व पश्चाताप मनात भरून राहतो. हा narak व्यसनांचे भयंकर फळ दाखवतो. बावीसावा narak म्हणजे क्षारकर्दम narak. हा narak अपवित्र, नीच व अधर्म कर कर्म करणाऱ्यांसाठी आहे. येथे खारट चिखलाने भरलेले दलदलीचे मैदान असते. आत्म्याला त्या चिखलात ओढले जाते. शरीर जळजळ करत राहते. उठण्याचा प्रयत्न केला तरी पुन्हा खाली ओढले जाते. श्वास घेणेही कठीण होते. असहाय्यतेची भावना वाढते. स्वतःच्या पापकर्माची आठवण छळते. हा narak अपवित्रतेची कठोर शिक्षा आहे. तेविसावा जो narak आहे तो म्हणजे रक्षोघ्न भोजन narak. हा narak तंत्र तंत्र मंत्र, काळी विद्या व दुष्ट साधना करणाऱ्यांसाठी आहे. येथे राक्षसासारखी भयानक जीव आत्म्यावर तुटून पडतात. ते आत्म्यांचे मांस फाडून खातात. भीषण किंकाळ्यांनी परिसर भरून जातो. पळून जाण्याचा मार्ग नसतो. भीतीने आत्मा थरथर कापतो. कर्माचे परिणाम स्पष्ट जाणवतात. यातना सतत वाढत जातात. हा narak दुष्टविद्या करणाऱ्यांना दिली जाणारी शिक्षा आहे. चोवीसावा narak तो म्हणजे शूलप्रोत narak. हा narak विश्वासघात करणाऱ्यांसाठी आहे. येथे आत्म्यावर टोकदार शूलांवर टोचले जाते. शरीर हवेत लटकवले जाते. रक्तस्राव व वेदना सतत चालू राहतात. यमदूत निर्दयपणे शिक्षा देतात. मदतीसाठी हाक मारूनही कोणी ऐकत नाही. विश्वास तोडल्याची जाणीव मनाला जाळते. लज्जा व पश्चाताप वाढतो. हा narak विश्वासघाताचे कठोर फळ आहे. पंचवीसावा narak म्हणजे दंडशूक narak. हा narak हिंसक व मस्तर मस्तरी लोकांसाठी आहे. येथे विषारी साप आत्म्याला दंश करतात. संपूर्ण शरीर विषाने भरते. असह्य जळजळ व वेदना होतात. मृत्यूसारखी अवस्था होते, पण मृत्यू मिळत नाही. भीती सतत सोबत असते. क्रोध व द्वेषाचे परिणाम स्पष्ट होतात. आत्मा तडफडत राहतो. हा narak हिंसेची शिक्षा दर्शवतो.
सव्वीसावा narak म्हणजे अवट निरो निरोध narak. हा narak इतरांना उपाशी ठेवणाऱ्यांसाठी आहे. येथे आत्म्याला खोट खोल खड्ड्यात टाकले जाते. वरून दगड, काटे व घाण टाकली जाते. भूक व तहान असह्य होते. अन्न समोर असूनही मिळत नाही. दयाहीन वर्तनाची जाणीव होते. असहाय्यता वाढत जाते. मन पश्चातापाने भरून जाते. हा narak निर्दयतेची शिक्षा आहे. सत्ताविसावा narak म्हणजे पर्यावर्तन narak. हा narak चुकीचे ज्ञान देणाऱ्यांसाठी आहे. येथे आत्म्याला सतत फिरत्या चक्रात अडकवले जाते. डोके खाली व पाय वर अशा अवस्थेत लटकवले जाते. भ्रम व चक्कर येत राहते. मन अस्थिर होते. खोटे ज्ञान दिल्याचा पश्चाताप होतो. सुटकेचा मार्ग सापडत नाही. यातना दीर्घकाळ चालतात. हा narak अज्ञान पसरवणाऱ्यांसाठी आहे. अठ्ठावीस अठ्ठावीसावा narak म्हणजे सूचीमुख narak. हा narak कंजूस व स्वार्थी लोकांसाठी आहे. येथे आत्म्याला सुईच्या टोका एवढ्या अरुंद मार्गातून जावे लागते. शरीर जखमी होते. रक्त वाहू लागते. एक पाऊल पुढे टाकणेही कठीण होते. दया न दाखवण्याचे फळ मिळते. स्वतःपुरतेच जगल्याची जाणीव होते. वेदना व पश्चाताप वाढतो. हा narak कंजूशीची अंतिम शिक्षा आहे. जगात केलेली प्रत्येक चांगली वाईट कृती मृत्यूनंतर आपल्या सोबत जाते. सत्य, धर्म, करुणा यांचा मार्ग सोडून पापमार्गाने चालणाऱ्या व्यक्तीस यमलोकात कठोर शिक्षांना सामोरे जावे लागते. गरुड पुराणात सांगितलेले अठ्ठावीस नरकांचे वर्णन केवळ भीती निर्माण करण्यासाठी नसून मानवाला सत्कर्म करण्याची प्रेरणा देण्यासाठी आहे. शेवटी कर्मच आपल्या आयुष्याचा आणि मृत्यूनंतरच्या प्रवासाचा निर्णय घेतात. म्हणूनच धर्ममार्गाने चालणे, सत्य बोलणे, इतरांना त्रास न देणे आणि सत्कर्म करणे किती आवश्यक आहे हे या कथांमधून स्पष्ट होतं. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना.